यांनी आज पहाटेच hinjewadi परिसरात समस्यांची पाहणी केली. 2 आठवड्यांपूर्वी अधिकाऱ्यांना दिलेल्या सूचनांनुसार विकास कामांना सुरुवात झाली आहे की नाही याची अजित पवारांकडून पाहणी करण्यात आली. hinjewadi परिसरातील वाहतूक कोंडी, रस्ते आणि इतर नागरी समस्यांबाबत अजित पवार आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. अजित पवारांनी hinjewadi त रस्त्यावर अधिकाऱ्यांची पाहणी केली. विकास कामांच्या आड कुणी आला तर सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करा, अशी स्पष्ट सूचना अजित पवारांनी दिली आहे. कुणी आडवा आला तर समजून सांगा, एकदाच काम करून टाकायचं, असं अजित पवार म्हणाले.
आपलं असं ठरलंय की कुणी मध्ये आलं की 353 दाखल, कुणीही असलं, ajit pawar जरी मध्ये आला तर 353 कलम, बाकीचं कुणाचं ठेवायचं
पूर्ण बंदोबस्त.
नाही, पण 353 पण लावायचं, कारण त्याशिवाय हे काम होणार नाही. नाहीतर प्रत्येक जण काहीतरी माझं हे करा माझं ते करा असं सुरू होईल, ते आपल्याला होऊन द्यायचं नाही. एकदा संपूर्ण कामच करून टाकायचं.
तर अजित पवारांनी hinjewadi च्या सरपंचांना देखील खडे बोल सुनावले. आपलं वाटोळं झालं, त्यामुळे IT park हे बंगळुरू आणि हैदराबादला जात आहे, असं अजित पवार म्हणाले.
अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
गाव एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय सर आहेत दादा, सर आहेत ना, पर्याय भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढं मी पत्र आणलेलं आहे.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. कुणी काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली hinjewadi ची सगळे IT park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं maharashtra तनं बाहेर, काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय, मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला
तर आपण कुणालाही झापलं नाही असं स्पष्टीकरण यानंतर अजित पवारांनी दिलंय.
दर 8-10 दिवसाला तिथं चक्कर मारायची आणि सगळ्या अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन ज्या ज्या एजन्सीज तिथं काम करतात त्या सगळ्यांना विश्वासात घ्यायचं आणि ते अडचणी सोडवायच्या. होतंय काय, माझा थोडासा आवाज मोठा आहे, मी काही बघितलं काही बोललो की लगेच तुम्ही टीव्हीला दाखवता अजित पवारांनी अमक्याला झापलं. मी काही झापायला आलो नाही. पुढच्या आठवड्यात आम्ही ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस अधिकाऱ्यांनीच मला सुचवलं की पुढं आपण चाकणचा परिसर घेऊ, कारण चाकणच्या परिसरामध्ये पण ट्रॅफिकचा खूप यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे. तोही सोडवण्याच्या करता आम्हाला नॅशनल हायवेची पण मदत लागणार आहे, त्याचेही अधिकारी असतात. या प्रकारे आमचं सर्वांचं काम चाललेलं आहे.
पुढची बातमी बघूया.